P B news, मी राजकुमार सुर्वे घेऊन आलोय उल्हासनगर शहरातील सांस्कृतिक विभागातील एक खास बातमी. उल्हासनगरात दोन दिवसीय महिला महोत्सवाचे आयोजन. उल्हासनगर येथे आठ व नऊ मार्च रोजी कालिका माता मंदिर पटांगण, कुर्ला कॅम्प, उल्हासनगर चार या ठिकाणी दोन दिवसीय महिला महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. उल्हासनगर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष रोहित साळवे हे या महोत्सवाचे आयोजक असून उल्हासनगर शहरातील अभ्यासू कार्यक्षम माजी नगरसेविका अंजली साळवे या या महोत्सवाच्या निमंत्रक आहेत. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून उल्हासनगर महानगरपालिकेचे आयुक्त आयुक्त मनीषा आव्हाळे, मुख्य संयोजक सर्व विभाग व सेल महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सोशल सायंटिस्ट प्रज्ञा वाघमारे, महानगरपालिकेच्या उपायुक्त लेबर सुनीता म्हैसकर, सहाय्यक आयुक्त उल्हासनगर महानगरपालिकेच्या मयुरी कदम, कर निर्धारक व संचालक नीलम कदम, तर प्रमुख उपस्थितीमध्ये मा-, माजी महापौर लीलाबाई आशान, माजी महापौर पंचम कालाने, माजी नगरसेविका वसुंधरा बोडारे, माजी नगरसेविका शीतल बोडारे, उपाध्यक्ष महिला प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सीमा आहुजा हे असं उपस्थित राहणार आहे. या कार्यकारी मंडळामध्ये मनीषा महाकाळे जिल्हाध्यक्ष महिला काँग्रेस, सिंधू रामटेके अध्यक्ष निर्वासित विभाग, विजया मोरे, अलका जाधव, रागिणी तेलंग, सुनीता मोहिते, अरुणा सोनवणे, मिलन गजरमल, शुभांगी चव्हाण, छाया भिंडे, डॉक्टर रीमा साळवे, जया नारा, डॉक्टर स्नेहल जाधव, मंगल मुजुमदार, कालिंदी गवई, सोनाली साळवे, मालती गवई, विद्या पानतावणे, लक्ष्मी गवई, मिनल जाधव, रोशनी पाटील, सुधा जोगळेकर, संध्या महाकाळे, वर्षा पाटोळे, प्रियांका मोहिते आदी महिलांचा या कार्यकारी मंडळामध्ये समावेश आहे. या महोत्सवासाठी विशेष सहकार्य लाभलेले आहे. त्याच्यामध्ये उल्हासनगर जिल्हा, उल्हासनगर जिल्हा शहर काँग्रेस कमिटी, तथागत मित्रमंडळ, समतानगर रहिवासी संघ, एकता मित्रमंडळ, भारतनगर रहिवासी सम्राट बौद्ध संस्था, जीवन संघर्ष महिला मंडळ, बौद्ध समाज संघटना, हनुमान व्यवस्थापक महिला मंडळ, रमाई महिला मंडळ, छत्रपती राजे प्रतिष्ठान आदीचा आदीचे सहकार्य लाभले आहे.
कार्यक्रमामध्ये शनिवारी आठ मार्चला सकाळी सात वाजता महिलांची टू व्हीलर रॅली आहे. विषय आहे महिला सक्षमीकरण. सकाळी नऊ ते अकरा या वेळेमध्ये रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विषय आहे पर्यावरण. सायंकाळी पाच वाजता उद्घाटन लेझिम ढोलपथक सण होणार आहे आणि सायंकाळच्या सत्रामध्ये साडेपाच ते सात या दरम्यान विविध विषयावर मार्गदर्शन होणार आहे. त्याच्यामध्ये महिला सुरक्षितता, सायबर क्राईम व इतर महिला सक्षमीकरण या विषयावर या ठिकाणी मार्गदर्शन होणार आहे. सायंकाळी सात ते साडेनऊ या दरम्यान मनोरंजनाचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये नृत्य स्पर्धा, ग्रुप डान्स, रील स्पर्धा, विषय देशभक्ती, नोंदणीसाठी संपर्क करण्यासाठी नंबर दिलेले आहेत. त्यांना गायन स्पर्धा आहे कराओके. आणि सायंकाळी साडेनऊ ते दहा या दरम्यान प्रभागातील विशेष कार्य करणाऱ्या महिलांचा व मुलींचा सत्कार सोहळा करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुसऱ्या दिवशी नऊ तारखेला नऊ तारखेला सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सकाळी नऊ ते अकरा संगीत खुर्ची, टॉस बॉल व इतर खेळ आहे. सकाळी अकरा ते एक पाककला स्पर्धा आहे. त्याच्यामध्ये उत्कृष्ट शाकाहारी पदार्थ, उत्कृष्ट मांसाहारी पदार्थ, उत्कृष्ट गोड पदार्थ. आणि संध्याकाळी चार ते सात या दरम्यान सर्व महिलांचा आवडता कार्यक्रम होणार आहे, होम मिनिस्टर खेळ पैठणीचा. सूत्रधार आहेत सतीश नायकोडी, मराठी कलाकार. संध्याकाळी आठ ते नऊच्या दरम्यान बक्षीस समारंभ आहे. प्रवेश फक्त महिलांसाठी असणार आहे. या खास या महोत्सवासाठी शहरातील महिलांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावा असं निमंत्रक माजी नगरसेवक गांधी साळवे यांनी आवाहन केलं आहे.
TunePocket dot com. TunePocket dot com.